छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही पोचलो एम एच बी कॉलनी इथे चालू झालेल्या घाटमाथा या सांस्कृतिक उत्सवासाठी. उत्सवासाठी बॅनरं तर खूप लागली होती. गेटवरती एवढा मोठा भला मोठा बॅनर लावलेला होता. त्या गेटमधून आतमध्ये एंट्री करून रोहिणी आणि संचिता पुढे चालत होती, तर मी त्यांच्या मागे मागे. आतमध्ये एंट्री केल्यावर दोन्ही साईड का भली मोठी दुकानं गजबजलेली होती. ही मंडळी माका वाटता मस्तपैकी दुकानं बघण्यासाठी इलेली होती. दुकानं दोन्ही साईड का एवढी गजबजली होती की हे लोन, त्याच्यानंतर अजून काय जे बँक रिलेटेड कामं असेल त्यासाठी बँकवाल्यांनी पण स्टॉल लावला नाही होता. बँकवाले तर काय जत्रेत स्टॉल लावचा सोडतच नाही. आमची एंट्री झाली ती या भल्या मोठ्या ग्राउंडमध्ये. ग्राउंडमध्ये स्टेज मोठं बांधलेलं होतं. त्या स्टेजवरती मंगळागौरीची स्पर्धा चालू होती. ही स्पर्धा लय रंगत चालली होती. तोपर्यंत संचिता बोलली, पप्पा पप्पा चला आपण येळकोट येळकोट जय मल्हारच्या मंदिरात जाऊन या. मंदिरामध्ये जाऊन इलाव तर बघता मस्त मंदिर असा डेकोरेट केलेला होता. मंदिर डेकोरेशनचा व्हिडिओ तर एकदम लय भारी जुलो होतो. मंदिराच्या दरवाजासमोर मस्तपैकी नंदीची एक मूर्ती बसवलेली होती. ह्या मूर्तीक बघून आम्ही पुढे पोहोचलो. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जिथे जन्म झालेला तो किल्ला शिवनेरी किल्ल्याची प्रतिकृती इकडे बनवलेली होती. प्रतिकृती तर एकदम मस्त झकास वाटत होती. तर आम्ही या जत्रेका मस्त व्हिजिट दिला. तर तुम्ही कधी या जत्रेक भेटतास, या जत्रेचा ॲड्रेस मी तुमका डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतोय. लवकरात लवकर या सांस्कृतिक कार्यक्रमाक तुम्ही भेट द्या आणि मजा मस्ती करा. खूप सारा खाऊ पिऊ भरपूर हा.